कितीही संकट आली, आभाळ जरी कोसळलं तरी त्यावर पाय ठेवून मी लढेन. ज्याला देशप्रेम नाही असा माणूस असूच शकत नाही. सध्याच्या तरुणांनी स्वतःची प्रगती करू नये असं आमचं म्हणणं नाहीये, पण स्वतःच्या प्रगतीबरोबर देशाच्या प्रगतीचाही विचार करायला हवा. स्वराज्य, स्वराज्य म्हणजे स्वकीयांचं राज्य. सध्याचा काळ आहे तो परकीय ब्रिटिशांशी दोन हात करण्याचा काळ आहे. ते आपल्यातले नाहीत तरीही आपल्यावर त्यांचं राज्य आहे. आपल्याला आपलं राज्य हवं, स्वराज्य. मात्र हे स्वराज्य मिळाल्यावर त्यांनी आपल्या देशाला विसरता कामा नये. आपल्या शिक्षणाचा, आपल्या कौशल्याचा जितका जास्तीत जास्त फायदा आपण देशाला करून देऊ तितकीच हिंदुस्थानाची प्रगती होणार आहे. स्वातंत्र्यानंतर आपली शाळा, आपली कॉलेज ही नोकरी शोधणाऱ्या गुलामांनी भरून जाता कामा नयेत, तर त्यातून देशप्रेमाने प्रेरित झालेले तरुण निर्माण व्हायला हवे. खूप झाले विचार, खूप झाल्या योजना, आता ते विचार प्रत्यक्ष राबवण्याची वेळ आली. गडाचे दोर केव्हाच कापलेत, आता मारा नाहीतर मरा, आणि असंच जर असेल तर माराच. आपण परकीय गुलामगिरीत असताना, पोटात अन्नाचा कणही नसताना कुठल्या वैचारिक बदलांची अपेक्षा करतोय? आधी आपल्या हाती सत्ता येऊ द्या, मग आपण घडवू सुधारणा आपल्याला हव्या तशा. हे इंग्रज लोक हिंदुस्थानाला तोडण्याचा प्रयत्न करत आहे. आपण एकमेकांच्या लढ्यात स्वतःहून त्यांचे गुलाम बनतोय, हे इतपत आपल्याला कळत नाही. 1857चं बंड का मोडून पडलं? राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांचं बलिदान वाया का गेलं? कारण आपण एकत्रितपणे लढलोच नाही. ह्या ब्रिटिशांच्या तोडा आणि फोडाच्या राजनीतीत आपण स्वतःहून आपला बळी देतोय, हे न कळण्या इतका आपण काय मूर्ख आहोत का? हा अखंड हिंदुस्थान, हा अखंड हिंदुस्थान जर इंग्रजांच्या समोर उभा राहिला तर इंग्रजांना लढणे अवघड नव्हे तर अशक्य होईल, आणि त्यासाठी कुठलाही मार्ग स्वीकारण्याची माझी तयारी आहे. आता फक्त एकच ध्येय, स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य. सत्ता करणं म्हणजे सूड उगवणे नव्हे. हे ब्रिटिश लोक आपल्या लोकांवरती हवा तसा छळ करतात. अफजल खानाने काही कमी अत्याचार केले? हिंदू देवदेवतांची विटंबना केली, स्त्रियांवर अत्याचार केले. छत्रपतींनी काय केलं? छत्रपतींनी इतरांना शंड म्हणण्यात वेळ न दवडता अफजल खानाचा वध केला. कारण स्वराज्यासाठी रक्त सांडावंच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वराज्याची किंमत राहणार नाही. जय हिंद. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. धन्यवाद.